दापोलीत दिवसाढवळ्या घरफोडी, घरात कोणी नसल्याची संधी साधत 6.5 लाखांचा ऐवज लंपास, आरोपी जेरबंद. दापोली तालुक्यातील मुरुड नवानगर परिसरात घरफोडीची गंभीर घटना घडली आहे. तब्बल 6,40,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने लंपास केले. ही घटना बुधवार दिनांक 19 नोव्हेंबर रोजी उघडकीस आली. दापोली पोलिसांनी अल्पावधीतच तपासाची सूत्रे हाती घेत संशयित साहिम मुस्तफा ऐनरकर याला अटक केली आहे. तक्रारदार निखत रमीज ऐनरकर, वयवर्ष 33, यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या चुलत सासू फरीदा या दिनांक 18 नोव्हेंबर रोजी घर लॉक करून अन्यत्र गेल्यानंतर रात्री घर पूर्णपणे रिकामे होते. या संधीचा फायदा घेत चोरट्याने घराच्या छतावरील कौले सरकवून आत प्रवेश केला. चोरट्याने लाकडी कपाट आणि लॉकर तोडून त्यातील दागिने चोरून नेले. चोरीस गेलेल्या सोन्याच्या ऐवजात 3,50,000 रुपये किमतीचे 35 ग्रॅमचं मंगळसूत्र, 80,000 रुपये किमतीची 8 ग्रॅमची चेन, 60,000 रुपये किमतीची 5.5 ग्रॅमचं ब्रेसलेट, तसंच 2,50,000 रुपये किमतीचे 25 ग्रॅमचा हार असा एकूण 6,40,000 रुपये किमतीचा सोन्याचा ऐवज चोरीस गेला होता. तथापि तक्रार दाखल होताच दापोली पोलिसांनी गुन्ह्याचा तपास सुरू केला आणि साहिम ऐनरकर याला अटक केली. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 331(4) घरफोडी तसंच कलम 305 अ चोरी या अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे.